विकी कौशलच्या Chhaava चित्रपटाचा सर्वत्र धुमाकूळ पाहायला मिळतोय. छावाने आतापर्यंत box office वर अनेक रेकॉर्ड तोडले असून आता छावाने तान्हाजीला सुद्धा मागे टाकलंय. जवळपास दोनशे एक्क्याऐंशी कोटींची कमाई करत Chhaava box office वर धमाकेदार रेकॉर्ड्स मोडतोय. अजय देवगणच्या तान्हाजीच्या कमाईचा रेकॉर्ड मोडत छावाने त्याला पिछाडीवर टाकलंय. तर छावाने अवघ्या नऊ दिवसांमध्ये तान्हाजी या चित्रपटाला मागे टाकलं असून अजय देवगण या चित्रपटाने box office वर दोनशे एकोणऐंशी कोटींची कमाई केली होती आणि आता त्यापेक्षा जास्त कमाई छावानं केलेली आहे. विकी कौशलच्या Chhaava चित्रपटाचा सर्वत्र धुमाकूळ पाहायला मिळतोय. छावाने आतापर्यंत box office वर अनेक रेकॉर्ड तोडले असून आता छावाने तान्हाजीला सुद्धा मागे टाकलंय. जवळपास दोनशे एक्क्याऐंशी कोटींची कमाई करत Chhaava box office वर धमाकेदार रेकॉर्ड्स मोडतोय. अजय देवगणच्या तान्हाजीच्या कमाईचा रेकॉर्ड मोडत छावाने त्याला पिछाडीवर टाकलंय. तर छावाने अवघ्या नऊ दिवसांमध्ये तान्हाजी या चित्रपटाला मागे टाकलं असून अजय देवगण या चित्रपटाने box office वर दोनशे एकोणऐंशी कोटींची कमाई केली होती आणि आता त्यापेक्षा जास्त कमाई छावानं केलेली आहे.